हाय.
आई उगाच बघत बसली पसाऱ्याला. आता हे लावलंय बघा सामान.
माझी माय एवढं टेन्शन मध्ये आहे, थांबाशी आठलोच म्हणतंय बघ बसतो गाडीला.
नमस्कार, आपलं स्वागत आहे micchi ki duniyaमध्ये. तुम्हाला आजचं नवीन दिसत असेल किचन, कारण आम्ही आता रूम शिफ्टिंग केली आहे. भरपूर पसारा आहे, खूप पसारा, तरी कालपासून चालूच आहे ठेवायला. तर आता मी बनवत आहे स्वयंपाक. आता भाकरी बनवत आहे, कारण आज परीक्षा आहे हँडलूमची. हे बघा आमचा पसारा, जेवढा बघेल तिथपर्यंत पसाराच पसारा आहे, लई पसारा आहे. तर सगळे कपडे, अजून काय काय सामान आहे, सगळे बोचके दिसत असतील. आता सगळं सेट करायचंय. आमची आई टेन्शन घेऊन बसली आहे, कसं करावं कसं करावं कसं करावं आई.
हाय.
आई उगाच बघत बसली आहे पसाऱ्याला. आता हे लावलंय बघा सामान.
माझी माय एवढं टेन्शन मध्ये आहे, थांबाशी आठलोच म्हणतंय बघ बसतो गाडीला. कट करू का?
आई भावाचं टेन्शन घेतले. हा जार आपलेच आहे. तर हे इथं मशीन लावली आहे, इकडे पलंग लावलाय. अजून सेट करायचे सामान. आता इकडे आपला कम्प्युटर क्लास आहे तात्पुरता. माहिती चालू झाले. तर चालू आहे सध्या क्लास, पण घरातच केलाय क्लास, कारण आपल्या सेंटरवर थोडी जागा कमी पडते कॉल सेंटरमुळे, त्यामुळं घरातच एक रूम केली आपण एम एस सी आय टीला तात्पुरती. तर तुम्हाला घराचं सेट झालं सामान की अजून एकदा व्हिडिओ टाकते. आता इकडे एक रूम आहे, हे बघा पूर्ण बसलं इथं सामान. आता हे सोफा तेवढं काढणार आहे बाहेर, कारण खूप अडचण होईल इथे. इथे डायनिंग टेबल ठेवणार आहे मी आता. छान आहे रूम, मस्त आहे आणि क्लासच्या समोरच आहे, म्हणून काही तेवढं वाटणार नाही मला, धावपळ होणार नाही. क्लासच्या समोर हे बिल्डिंगचं काम पण चालू आहे. आणि आमच्या बहिणीचं घर पण इथूनच आहे, गोल्डीचं घर याच रस्त्याला आहे. बालाजी भाऊ पण इथंच राहतात, म्हणजे सगळे आमचे परिवार इकडं आजूबाजूलाच आहेत. रवी भाऊचं पण घर जवळच आहे. तर चला, आज दिवसभर भरपूर काम आहेत मला, एक्झाम पण आहेत बायकांची, त्यामुळं खूप दगदग झाली. दोन दिवस तब्येत बरोबर नव्हती, आज पण नाही आहे, पण उभा राहायचं आहे आपल्याला काम करायला. चला तर मग आज दिवसभरचं तुम्हाला शेड्यूल टाकते. आता भाकरी बनवत आहे आणि आता मी बनवणार आहे अंड्याची भुर्जी. आपल्या आपल्या मोबाईलमध्ये आपण बघा.
इथे सुरू आहे हँडलूमची उद्यम आधारची एक्झाम. तर इथं महिला सर्वजण मोबाईलवर एक्झाम देत आहेत.
बुनाई पूरी होने के बाद बुने हुए कपड़े को किस तर आता झाले आमची एक्झाम. आमच्या मुलींनी एक्झाम दिली आहे, एवढं हेल्प केल्या तर धन्यवाद सगळ्यांचं.
माझ्या डाउनलोड होत नाही लवकर, आधीच सांगा. डाउनलोड करायचं मोबाईल मध्ये दिलं.
जागृती आहे. हिचं नाव काय?
आहा, कुठं जायचंय?
प्रतीक्षा, शुभांगी, निवेदिता, शिल्पा आणि ही नंदिनी.
वास्तुशांतीला. अरे वन पासूनच घ्यायले ग.
ह्या पण आल्यात बाळाला घेऊन एक्झाम द्यायला.
जाऊ दे, थोडा वेळ तिथं जरा निवांत जेवण करून जरा डोकं पण शांत आहे.
सुतारताई तर खूपच हेल्प करतायत.
करू ना, एवढं काय त्याला.
अश्विनी सुतार दोनदा तीनदा परीक्षा
बसल्या बसल्या करते ना, काय करू?
नको अहो, त्यांना
दिल्या तिनं.
बघावं लागतं मला.
मी केलं असते. अहो आम्ही करतो, तुम्ही नका टेन्शन घेऊ, आम्ही करतो म्हणून त्यांना काढलंय.
तर धन्यवाद. आमची बघा नंदिनी किती सुंदर दिसायला. जरा लांब जा की.
बालाजी आणि मी जर राहिलं कोणाचं तर मग त्याला पाच मिनिटात मी तिथे एक्झाम राहिलेलं ज्यांचं बॉईज मध्ये जर कोण असेल तर
कस काय असं एवढं सजल्यात ग? वास्तुशांती कोणाची आहे? जावे ताईची.
तर बालाजी
त्याला बालाजी म्हणून तर हे घेतलं ना, साईडला केलं
छान दिसायला. ही ना एवढी सुंदर आहे, हिची मम्मी हिच्यापेक्षा जास्त सुंदर आहे. जर व्हिडिओ मध्ये मी टाकणार आहे, नंदिनीची मम्मी खरंच सुंदर आहे आणि बाळ पण हिचं खूप सुंदर आहे.
ओ झालं.
हिनं पण छान दिसते.
इंस्टाला का?
झाली.
युट्यूबला ह्या पण ताई आल्यात या बाळाला घेऊन.
पिक कर पेन तुमच्याकडे.
बाळाची आजी आहेत आमच्या कुलकर्णी मॅडम. मॅडमचा जोश आमच्यापेक्षा जास्त आहे.
आणि एकच राहिला आता नगमा, तेवढं पण चेक करलं बघ.
प्रत्येक कामामध्ये जास्तच धावपळ करतात. आणि आजची ट्रेनिंग एक्झाम खूप छान प्रकारे झाली आमच्या मुलींमुळे आणि आमच्या मुलांमुळे.
सुद्धा विसरली तसंच पळत आलो आम्ही. चला नगमाशी एक बाकी आहे ना, नगमाशी
बालाजी, ओमकार, हरिओम.
आणि आम्ही कुठे उडत गेलो?
चेक चेक करायचं
तू उडतच जातेस.
का बरं मॅडम, तसं करू नका.
आता एक टाका.
एक तिनंच परीक्षेमध्ये सगळ्यांना
चला आली का काय?
हा होय शुभांगी, त्याचं झालंय काम.
उत्तरं सांगितली आहे. हा.
आता घरी आहे पसारा, तेवढा आवरायचा आहे, सगळं सामान लावायचं आहे. आई वाट बघत बसले. आता जाते ऑफिसला थोड्या वेळात. आता झाले परीक्षा, गेले सगळेजण. आता आम्ही आलो सीएनजी भरायला. सीएनजी संपली होती तर सीएनजी भरायला आलो. माझ्यासोबत आहे गुडलू. गुडले आमचा लय थकलाय. दोन तीन दिवस झाले एवढं परेशान झालो आम्ही सगळेजण. बायकांना आणायचं सोडायचं. गर्दी आहे थोडी. सीएनजी थांबलोय आता. दिवसभर काम करून आता थकून झोपला होता. आता उद्याच्याला सगळं सामान लावायचंय. आज एक्झाम होती म्हणून काय लावणं झालं नाही. तर आता उगा जेवण करून केलं आणि झोपलोय. व्हिडिओ बघा आणि आवडला तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन घरात पहिली रात्र. चला तर मग गुड नाईट, बाय.